सोलापुरातील शिक्षण क्षेत्रात अतिशय गौरवशाली असलेले पद्मशाली शिक्षण संस्थेच्या नूतन CBSE English medium प्रशालेस DR Shriram English medium स्कूलचे माजी विद्यार्थी, रिअल इस्टेट कंपनी क्षेत्रातील प्रतिथयश बिल्डर निलेश अंबादास सरगम आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने त्यांच्या मातोश्री आशाताई अंबादास सरगम यांच्या नावे 1 कोटी रुपयांची भरीव देणगी जाहीर केली आहे. या ठिकाणी शिशुवर्गापासून 12वी पर्यंतचे शिक्षण पद्धत कार्यान्वित होणार आहे. आज रोजी पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त मंडळाच्या मासिक सभेत हा प्रस्ताव स्वीकारण्यात आला. नूतन CBSE English medium प्रशालेस संपूर्णतः मातोश्री आशाताई अंबादास सरगम सेंट्रल स्कूल असे नामकरण करण्याचे एकमताने मंजूर करण्यात आले. आराध्या फाउंडेशन हे विशेषतः कमी वजनाच्या नवजात शिशूचे वजन कसे वाढवावे यासाठी सरकारी रुग्णालयासोबत काम करत आहे. यामध्ये स्तनदा मातांसाठी स्तनपान करणे किती महत्त्वाचे आहे याविषयी माहिती शिबिराच्या माध्यमातून देणे आणि KMC kangaroo mother केअरच्या प्रशिक्षण कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे हे प्रत्येक शिबिरातून अनिवार्यपणे करत आहे, ज्यामुळे स्तनदा मातांना पूरक असे वातावरण निर्माण होऊन ज्या नवजात बालकांचे वजन कमी आहे ते वाढण्यास मदत होईल. आजच्या जनजागृती कार्यक्रमात अनेक विषयांचा समावेश आहे, ज्यात स्तनपान, नवजात बालकांसाठी आईचे दूध सर्वोत्तम आहे आणि बाळाच्या जन्माच्या 1 तासाच्या आत बाळाला चिकाचे दूध मिळणे महत्त्वाचे आहे. 0 ते 6 महिन्यांपर्यंत बाळाला आईचे दूध देणे हे म्हणजेच स्तनपान करणे फार महत्त्वाचे आहे. प्रत्येक महिन्यातील गावातील शिबिराच्या माध्यमातून माता बाल आरोग्याविषयी लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे महत्त्वाचे आहे. बुद्धिमत्ता आणि शारीरिक शक्ती नवजातांमध्ये बालकांमध्ये सुधारण्यासाठी 6 ते 9 महिने शरीरातील लोह टिकून ठेवण्यासाठी लोहाचे थेंब किंवा सिरप देण्याबाबत जागृती निर्माण करणे, बालविकास सेवेच्या कार्यक्रमातून लहान मुलांसाठी पूरक पोषण, आरोग्य सेवा आणि अंगणवाडीतील फ्री शिक्षण यांसारख्या एकात्मिक बालविषयी बालविकास कार्यक्रमाविषयी जागरूकता निर्माण करणे. नवजात बाळासाठी आईची छाती ही सर्वात उत्तम जागा आहे आणि KMC सराव सार्वत्रिक बनला पाहिजे. म्हणजेच आपल्या आजूबाजूच्या लोकांना सर्व हॉस्पिटलमधील तसेच घरी KMCचा सराव सुरू ठेवण्याविषयीची माहिती देणे कमी वजनाच्या नवजात बालकांचे वजन वाढण्यास मदत होईल. आराध्या फाउंडेशनचे संचालक राजेश येल्दी यांनी दिलेली उदाहरणे, जसे की बाळाला गरम ठेवावे, बाळाला KMC शक्य नसेल तेव्हाच बाळाला गरम ठेवावे म्हणून दररोज KMCचा सल्ला दिला आणि विशेषतः जन्मलेल्या प्रत्येक बाळाचा हा नैसर्गिक अधिकार मानला जातो आणि बाळाच्या वाढीसाठी आई आणि वडिलांची छाती. अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विषयावर गेल्या महिन्यात तब्बल 16 दिवस तहसील कार्यालयासमोर शिवसेनेचे चक्रीय उपोषण चालू होते. शासनाचे आणि प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तहसील कार्यालयासमोरील तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन म्हणून चक्क जागरण गोंधळ, चक्रीय उपोषण यासह अन्य लक्षवेधी आंदोलन केले. सरकारने शेतकऱ्यांच्या मागणीला केराची टोपली दाखवल्यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाच्या वतीने जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, जिल्हा प्रमुख अमर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विधानसभा संपर्क प्रमुख उमेश सारंग, उपजिल्हा प्रमुख सुनील कटारे यांच्या उपस्थितीत तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांच्या नेतृत्वाखाली तडवळ चौकात शेतकऱ्यांसाठी पीक विमा त्वरित मिळावा, दुष्काळाची मदत निधी त्वरित मिळावा, देगाव कालवा एक्सप्रेसचे 400 कोटी मंजूर झालेला निधी त्वरित मिळून ताबडतोब काम चालू व्हावे, अन्न सुरक्षा योजनेत गोरगरिबांना समाविष्ट करावे, ताबडतोब धान्य वितरित करावे, अक्कलकोट तीर्थक्षेत्र विकास कामाचे 368 कोटी त्वरित मिळून ताबडतोब काम चालू व्हावे, अक्कलकोट तालुक्यातील देगाव कालवा एक्सप्रेस व एकरूख सिंचन योजना उजनी पाण्याने अक्कलकोट तालुक्यातील सर्व तलावाला जोड देऊन तालुक्यातील तलाव भरून घेण्यात यावा, खानापूर हिळी येथे मोठी बॅरेज बांधून कर्नाटकात जाणारे पाणी अडवून पंप हाऊसद्वारे लिफ्ट करून तालुक्यातील सर्व तलाव करण्यात यावेत, अक्कलकोट शहराच्या अमृत योजनेचे 75 कोटी पाणीपुरवठ्याचे निधी त्वरित मिळवून काम चालू व्हावे, अक्कलकोट शहराला समर्थ नगराला दररोज पाणी पुरवठा करावा, शेतकऱ्यांना दिवसा मोफत वीज द्यावी, शेतकऱ्यांची वीज वितरण कंपनीकडे पेंडिंग असलेले DPDC मध्ये वीज डेपोचे निधी त्वरित मिळावा, नागडसूरमधील शेतकऱ्यांना योग्य बदला देऊन तलावाचे काम ताबडतोब सुरू करावे. या मागण्यांसाठी तडवळ चौकामध्ये चक्काजाम रास्ता रोको आंदोलन करून प्रशासनाची तारांबळ उडवली. यावेळी तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांनी शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत शिवसेना स्टाईलने अक्कलकोट तालुक्यात मोठ्या प्रमाणात रास्ता रोको करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार असल्याचे सांगितले. याचा पहिला शेतकऱ्यांचा रास्ता रोको तडवळ येथे गुरुवारी 8 ऑगस्ट 2024 रोजी संपन्न झाला. 9 सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत रस्त्यावरून उठणार नसल्याची भूमिका त्यांनी स्पष्ट केली. जोपर्यंत पालकमंत्री किंवा जिल्हाधिकारी येऊन शेतकऱ्यांना ठोस आश्वासन देत नाहीत तोपर्यंत आंदोलन चालू राहणार असल्याचे त्यांनी ठासून सांगितले. तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांनी प्रशासनाकडे निवेदन देऊन मागणी केली आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, तालुक्यातील मोठा शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने येऊन आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. सरकारला धारेवर धरण्यासाठी प्रतिकात्मक शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेना तडवळ येथे रास्ता रोको करण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख सुनील कटारे, विधानसभा संघटक शरण सुरवसे, तालुका संघटक राजू गुणापुरे, शेतकरी सेनेचे तालुका संघटक महांतेश अत्तुरे, श्रीशैल करजगी, मल्लू अरवतकल, जितेंद्र अनंतपुरे, धनराज चव्हाण, संतोष रत्नाकर, रमेश नरोणे, आयात जमादार, सिद्धाराम बिराजदार, बसवराज पुजारी, मल्लू कल्याणी, संतोष पाटील, मृगेंद्र मुंडनकेरी, रफिक मुजावर, माळप्पा पुजारी, अनिल गुजा, पंडित मोरे, माजी सरपंच नरवणे, मनोज गौडगाव, महादेव कोळी, रवी खोरे, वाघमोडे, अनिल कोळी, बसवराज कोळी, यलप्पा करजगी, वनप्पा करजगी, विजू काटगाव, सर्व भागातील सर्व शेतकरी, शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी भव्य अशी रॅली काढून शक्ती प्रदर्शन केले. सोलापूर शहर उत्तर आणि दक्षिण विधानसभा मतदारसंघातून त्यांनी उमेदवारी मागणी अर्ज पक्षाकडे दाखल केला. सकाळी 11 वाजता आपल्या जोडभावी पेठपासून निघालेली ही रॅली महात्मा बसवेश्वर चौक, माणिक चौक, विजापूर वेसचे काँग्रेस भवनकडे वाजत गाजत आली. ठिकठिकाणी त्यांचे स्वागत करण्यात आले. काँग्रेस भवनात युवक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी माजी आमदार विश्वनाथ चाकोते, शहराध्यक्ष चेतन नरोटे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, माजी महापौर संजय हेमगड्डी, अशोक कलशेट्टी, एन.के. क्षीरसागर, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलावंडे, तिरुपती परकीपंडला, नूर अहमद नालबंद यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. श्री जगद्गुरू रेवणसिद्धेश्वर प्रशाला लिंबी चिंचोळी येथे महाराष्ट्र वीरशैव संघटनेचे कार्याध्यक्ष राज पाटील तथा बृहन्मठ होटगी संस्थेचे सचिव स्वामी एस.जी. यांनी वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी व तपोरत्नम योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रतिमेचे पूजन करून वृक्षारोपण कार्यक्रमास सुरुवात केली. यानंतर प्रमुख पाहुणे राज पाटील यांचा सत्कार बृहन्मठ होटगी संस्थेचे सचिव तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष स्वामी एस.जी. यांनी केले. याप्रसंगी बोलताना राज पाटील यांनी आपल्या मनोगतातून सांगितले की समाजातील तळागाळातील कोणताही घटक शिक्षणापासून वंचित राहू नये हा उद्देश अंगी बाळगून कार्य करत राहणे हे त्यांनी सांगितले. यानंतर संस्थेचे सचिव स्वामी एस.जी. यांनी देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत राहावे या उक्तीतून पाटील यांनी कार्याविषयी विद्यार्थ्यांना माहिती सांगितली. यानंतर प्रशालेच्या मुख्याध्यापिका देगावकर यांनी राज पाटील यांचे आभार मानले आणि कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार रणदिवे सर यांनी केले. सोलापूर जिल्हा क्रीडा परिषद सोलापूर व सोलापूर महानगरपालिका सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीकृष्ण कुस्ती केंद्र सोलापूर या ठिकाणी घेण्यात आलेल्या शहरस्तरीय 14 वर्षांखालील मुले मुली, 17 व 19 वर्षांखालील मुली या गटाच्या शालेय कुस्ती स्पर्धेला प्रारंभ झाला. श्रीकृष्ण कुस्ती केंद्र डोणगाव रोड सोलापूर येथे शहरस्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन करताना सोलापूर महानगरपालिकेचे क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप, उपमहाराष्ट्र केसरी वस्ताद भरत मेकाले, सोलापूर शहर जिल्हा क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष दशरथ गुरव, पर्यवेक्षक दत्तात्रय मार्गम, राहुल हजारे, प्राध्यापक हायगुंडे, प्रमोद गुरुकुलवार, पंडित सर, महापालिका अधिकारी बिराजदार तसेच इतर वस्ताद मंडळी आणि पैलवान उपस्थित होते. काँग्रेसच्या 3 टर्म आमदार प्रणिती शिंदे या खासदार झाल्याने पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या शहर मध्य या मतदारसंघात आता इतर कार्यकर्त्यांसाठी संधी उपलब्ध झाली आहे. मध्यमध्ये मुस्लिम समाज, मोची समाजाने आपली दावेदारी सांगितली आहे. त्यातच धनगर समाजाचे नेते आणि शहराचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी ही उमेदवारी मागणी केल्याने या मतदारसंघात चुरस वाढली आहे. हे सर्व होत असताना अनेक कार्यकर्ते आमदारकीसाठी गुडघ्याला बाशिंग बांधलेले असताना यलगुलवार गप्प का, असा प्रश्न काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित करत आहेत. या मतदारसंघाचा प्रचंड अभ्यास असलेले मनोज यलगुलवार यांच्याकडून उमेदवारी मागणीसाठी हालचाल का दिसत नाही, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे.
माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांनी या मतदारसंघात दोन वेळा प्रतिनिधित्व केले आहे. 2004च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचे तिकीट जाहीर झाले असताना सुद्धा त्यांनी पक्षाच्या सांगण्यावरून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आडम मास्टर यांच्यासाठी ते बाजूला झाले. 2009ला प्रणिती शिंदे यांच्यासाठी सुद्धा त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी त्यांनीच घेतली. सलग तीन निवडणुका त्यांनी प्रणिती शिंदे यांचे प्रचार प्रमुख म्हणून काम पाहिले आहे. पुणे विभाग सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने घेण्यात आलेल्या शहर स्तरावरील दिनांक 5 ते 7 ऑगस्ट या कालावधीत घेण्यात आलेल्या सिकाई मार्शल आर्ट स्पर्धेत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित रामदास नरसय्या इप्पाकायल प्राथमिक शाळेचे एकूण 10 विद्यार्थी भाग घेऊन त्यापैकी 5 विद्यार्थ्यांची विभागीय स्तरावर निवड झाली आहे. अंडर 14 मुले प्रथम क्रमांक ओंकार बालाजी पेदरपेट्टी 29 किलो, अंडर 14 मुले द्वितीय क्रमांक समर्थ दिनकर घोडके, अंडर 14 मुले तृतीय क्रमांक ऋतिक अंबादास गुंडला, अंडर 14 मुले तृतीय क्रमांक प्रथमेश अजय नराल, अंडर 14 मुली द्वितीय क्रमांक वेन्नेला भास्कर गुंडला यांनी पटकावला. या विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक नागेश सुभाष खुने, क्रीडा प्रशिक्षक लक्ष्मण चंदनशिवे यांचे मार्गदर्शन लाभले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे क्रीडा शिक्षक शाळेचे मुख्याध्यापक नागेश सुभाष खुने, पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्रीनिवास कॅतम, उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, सहसचिव मल्लिकार्जुन सग्गम, खजिनदार गोवर्धन कमटम, शालेय समितीचे अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली, शाळेचे देणगीदार नरसय्या इप्पाकायल, पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त रामदास इप्पाकायल यांनी अभिनंदन केले. सदर प्रसंगी प्रशिक्षक गंगाधर खंडाकडे आणि शाळेतील शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. अल्फाइज हॉस्पिटल ले आया है आपकी सेवा में 15 अगस्त से 31 अगस्त तक माझी लाडकी लेक योजना अंतर्गत 1 लाख रुपए का आरोग्य बीमा मुफ्त. स्वातंत्र्य दिन का झंडा वंदन करके होगी कार्यक्रम की शुरुआत. कार्यक्रम में अध्यक्ष डॉक्टर वृषाली गुरव, MS OBG MBBS और रोहिणी केसकर, MD gynaecology, इनके हाथों से झंडा वंदन किया जाएगा. सोलापुर शहर के doctor Firoz Sayyad, doctor Wahid Shaikh, doctor Shazia Shaikh, doctor Jubairiya Junedi, doctor Faiz Bangi, doctor Usman Khan, doctor Usman Nallamandu, doctor Nishad Karajgi इनकी मौजूदगी में महिलाओं का इलाज मुफ्त किया जाएगा. सभी सोलापुर शहर वासियों से अपील की जाती है कि शिविर का पूरा लाभ उठाएं. इस शिविर की अधिक जानकारी अल फैज चैरिटेबल ट्रस्ट के वाइस चेयरमैन अल्ताफ लींबू वाले ने दी. इस वक्त मौजूद चेयरमैन अलीम भाई सैयद, सेक्रेटरी खालिद भाई शेख, अजहर फैज अहमद बागवान, अल्ताफ भाई जरतर मौजूद रहे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचे औचित्य साधून बोधिसत्व बहुउद्देशीय सामाजिक संस्था स्वाभिमानी आरजी कंपनीच्या वतीने प्रगती मूकबधीर निवासी विद्यालयात शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले. याप्रसंगी बोधिसत्व बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मिथुन वाघमारे, उत्सव अध्यक्ष साहिल क्षीरसागर, प्रगती मूकबधीर निवासी विद्यालय संस्थेचे सचिव विलास देवकर, शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत कदम, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी राजाभाऊ चव्हाण, दीपक कोपुल, अमित कांबळे, संकेत शिंदे, बबलू कांबळे, राहुल भालेराव, ओम कांबळे, विजय भंडारे, चेतन गायकवाड, दादाराव चौरे, अक्षय वाघमारे, आतिश रणदिवे, विक्रांत कसबे, आतिश उबाळे, रोहन मंजुळे, अल्पेश घोडके, सिद्धार्थ चौरे, सुनील वाघमारे, दिनेश पवार, विपुल कांबळे, जीवन गायकवाड, सोनू शिरोळे, शांतू हत्तागळे, राहुल देवरमणी, सप्रेम डोलारे, धीरज गवळी, अभि डोलारे, सोनू रणदिवे, मल्हारी क्षीरसागर तसेच मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. सोलापूर जिल्हा परिषदेतील समाज कल्याण विभागातल्या दिव्यांग विभाग पाहणारे वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता सचिन सच्चिदानंद बांगर यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख वक्ते उमेश पाटील यांच्या तक्रारीनंतर सच्चिदानंद बांगर यांची चौकशी करून अहवाल सादर करण्याची सूचना दिव्यांग कल्याण आयुक्त प्रवीण पुरी यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिल्या आहेत. उमेश पाटील यांनी केलेल्या तक्रारीमध्ये सच्चिदानंद बांगर हे समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद सोलापूर येथे वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता म्हणून गेल्या 6 वर्षांपासून कार्यरत आहेत. त्यांना चुकीची आणि बेकायदेशीर कामे करण्याची सवय लागलेली आहे. त्यामुळे दिव्यांगांच्या चांगल्या काम करणाऱ्या संस्था आणि कर्मचारी यांना त्यांच्यामुळे त्रास होत आहे. दिव्यांग संस्थांना अनुदान आणि दिव्यांग शाळेतील कर्मचाऱ्यांना वेतनासाठी निधी उपलब्ध असताना वेळेत पगार करत नाहीत, तसेच वेतन फरक आणि थकीत वेतन काढण्यासाठी टक्केवारी घेतात. सोलापूर जिल्ह्यातील एका अंधशाळेत 2016 पासून रिक्त असलेल्या शिक्षक पदाबाबत जिल्हा समाज कल्याण अधिकारी सोलापूर यांच्या कार्यालयाकडून वेळोवेळी पदे रिक्त भरण्याबाबत माहिती आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे यांना माहे मार्च 2022 डिसेंबर 2023 अन्वये पाठवलेली असताना देखील बांगर यांनी सदर पदाबाबत मागील 2018 मधील बोगस ना हरकत पत्र आणि 2016 पासून मान्यता दाखवून मार्च एप्रिल 2024 या 2 महिन्यांचे वेतन काढले आहे. त्या कर्मचाऱ्यांना 2018 मध्ये मान्यता असल्यास तब्बल 6 वर्षानंतर वेतन काढण्याचे प्रयोजन काय, हा प्रश्न निर्माण होतो. या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार करून चुकीच्या पद्धतीने वेतन काढले आहे. यामध्ये शासनाची आर्थिक फसवणूक केली आहे. हे प्रकरण मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांच्या निदर्शनास आल्याने त्यांनी हे प्रकरण चौकशी करण्यासाठी प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडे अहवाल पाठवला आहे. सदर बाब गंभीर आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.